नमस्कार मैत्रिणींनो, मी Ranjana माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून मी स्वागत करते. आज आपण वटाणे, बटाटा आणि गाजर टाकून मसाले भात बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतले. हे मी गाजर घेतले दोन तुकडे, दोन गाजर उभे चिरून घेतले, दोन बटाटे कापून घेतलेत, हे वटाणे आहेत आणि हे दोन चमचे लाल तिखट आहे, हे लसूण आणि अद्रक मी चेचून घेतले, लाल टोमॅटो दोन टोमॅटो कापून घेतले, कोथिंबीर घेतले आणि चार पाच मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात आणि हे कांदा आहे आणि एक ग्लास हे बासमती तांदूळ आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर आता आपण भाताला सुरुवात करूया. हे दोन चमचे मी तेल टाकते. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकते, जिरं टाकते, अर्धा चमचा जिरं, हे धने पावडर आहे, पाच हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतल्यात आणि एक कांदा घेतला आहे, तो भाजून घेऊया आपण. लसूण आणि अद्रक मी चेचून घेतले, हे पण टाकते. कांद्याचा आपला रंग बदलला आहे, सोनेरी झाला आहे. कांदा आपला भाजून झाला आहे तर अर्धा चमचा हळद टाकते मी. इथे टोमॅटो टाकते. हे दोन चमचे मी लाल तिखट घेतले. तुम्हाला जसं कमी जास्त पाहिजे असेल तर तेवढं तुम्ही घ्या. कोथिंबीर टाकले थोडी, नंतर आपण परत वरून पण टाकायचे. हे मी वाटाणा, बटाटा आणि गाजर घेतले ते टाकते त्यात. हे मी एक ग्लास तांदूळ, एक ग्लास बासमती तांदूळ आहे ते धुवून घेतलेत मी, हे पण टाकते. तुम्हाला हवं असेल तर साधे तांदूळ पण घ्या, त्याच्यात मग पण चांगला मसाला भात तयार होतो.
हे चवीपुरतं मीठ टाकते. एकत्र मिक्स करूया. हे साधा आणि सोपा आपला हा मसाला भात लवकर बनून तयार होतो. आता आपण जेवढे तांदूळ घेतलेत त्याच्या दुप्पट पाणी गरम करून घ्यायचं. गरम पाणी ओतलं की काय होतं, भात आपला चांगला मोकळा होतो, सुटसुटीत होतो. आणि याला कुकरला झाकण लावून चार शिट्या करून घ्यायच्या. चार शिट्या झा कुकरच्या चार शिट्या झाल्यात आपल्या. कुकरची वाफ पण गेले. तर मी झाकण उघडून बघते भात तयार झाला आहे का ते. बघा मस्त झाला आहे भात आपला, टेस्टी. कमी साहित्यामध्ये वटाणे, गाजर आणि बटाटा टाकून कमी साहित्यामध्ये लवकरात लवकर आपला भात तयार होतो आणि खायला टेस्टी आणि खूप छान लागतो. तर तुम्हीही करून बघा असा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्लीज विनंती आहे तुम्हाला की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. वरून अशी कोथिंबीर टाकूया आपण थोडीशी. भात चांगला आपण हलवून घेऊया. आता मी ताटात काढून दाखवते भात तुम्हाला. भात बघा किती छान झाला आहे, मस्तपैकी मस्त सुटसुटीत भात झाला आहे. लवकरात लवकर तयार होतो भात, मसाले भात. हे पापड तळलेत मी, हे मिरच्या तळून घेतल्यात आणि मी हे घरीच आंब्याचं लोणचं केले, हे पण ठेवते इथं. तुम्ही करून बघा असा मसाले भात, खूप छान लागतो, टेस्टी लागतो. कमी वेळेमध्ये मसाले भात आपला कमी साहित्यामध्ये तयार होतो. तुम्ही पण करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.